बेवारस बंदूक सापडल्याने एकच खळबळ. सिटी कोतवाली पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या राधाकिशन प्लॉट येथे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना नाल्याची साफसफाई करीत असताना बंदूक सापडल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. महानगरपालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांनी तत्काळ सिटी कोतवाली पोलिसांना माहिती दिली असून यावेळी सिटी कोतवाली पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी कुठलाही विलंब न करता तत्काळ राधाकिशन प्लॉट येथे पोहोचून सदर बंदूकची तपासणी केली असता ती बंदूक छर्ऱ्याची असल्याचे निदर्शनास आले. तर यावेळी सर्वांनी सुटकेचा श्वास घेतला. सदर बंदूक छर्ऱ्याची असून सदर बंदूक पोलिसांनी ताब्यात घेतली आहे.
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात हा बोल अगदी 3 ते 5 सेकंदात फुटून 10 बाय 10च्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो, घटना लगेच टाळतो. akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर 9422162696 आणि 8830046722. जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.